नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राज्यातील शेतकरी कर्जमाफी संदर्भात बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर जे आहे की तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख डिक्लेअर करण्यात आली होती, परंतु आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पूर्वच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि याच्यासाठी पहिली यादी फायनल देखील करण्यात आलेली आहे राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या माध्यमातून. पहिल्या यादीमध्ये तब्बल सव्वीस लाखाहून अधिक शेतकरी राज्यातील पात्र झालेले विविध जिल्ह्यातील विविध तालुक्यातील, याच्यामध्ये तुम्ही पात्र आहेत की नाही आणि आता याच्यामध्ये याच यादीमध्ये पात्र होण्यासाठी पहिल्याच यादीमध्ये पात्र होण्यासाठी नेमकं तुम्हाला कोणते महत्त्वाचे कामे करायचे आहे कर्जमाफीच्या यादीत पहिल्याच पहिल्यांदाच नाव नोंदण्यासाठी किंवा पहिल्याच यादीमध्ये तुमचं नाव आलं पाहिजे अशा हिशोबाने कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे सबमिट करायचे आहे ही संपूर्ण काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज सविस्तरपणे इथे जाणून घेणार. शेतकरी कर्जमाफी संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या आता समोर आलेला आहे. राज्य सरकार राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या माध्यमातून राज्य पणन विभागाच्या माध्यमातून हालाकी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सरसकट कर्जमाफीची निर्णय घोषित करण्याबाबतचं वक्तव्य तत्कालीन त्यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं आणि कर्जमाफी ही दोन लाखापर्यंत देणार असे बँकर्स कमिटीच्या माध्यमातून आता माहिती आहे. परंतु याच्यामध्ये बरेच काही निकष अटी आता लागू करण्यात आले. जर कधी तुमचे सर्व काही डॉक्युमेंट त्यांच्या सांगण्यानुसार क्लिअर नसेल, त्यांच्या सांगण्यानुसार अपडेट नसेल तर तुम्हाला कर्जमाफीचा कोणताही लाभ तिथे मिळणार नाही. ते आपण व्हिडिओमध्ये सविस्तर काही संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या पद्धतीचे कसे अर्ज करायचे आहे, कसे डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे, कसे फॉर्म भरायचे आहे, काय काय प्रोसेस असणार आहे, ए टू झेड संपूर्ण काही माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाच ते दहा मिनिटांमध्ये संपूर्ण काही समजून आणि जाणून घेणार. तत्पूर्वी शेतकरी मित्र चॅनलवरती नवीन आला असेल तर पुढे असलेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील इथे नक्कीच इथे सबस्क्राईब करून घ्या, कारण की जेणेकरून येत्या काळातील असल्याच महत्त्वपूर्ण अपडेट आपण सर्वांना वेळोवेळी याच्यावरती ते भेटत जाईल. सर्वतः शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी लागणारे मुख्य डॉक्युमेंट्स कोणते असणारे कागदपत्र जे मुख्य आहे ते Aadhaar card, PAN card, bank passbook, bank account आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं फार्मर I D card. जर कधी तुमचा फार्मर I D card आणि फार्मर I D कार्डला जो डेटा लिंक आहे तो तुमच्या बँक अकाउंट रिलेटेड असायला पाहिजे आणि जे डॉक्युमेंट्स तुम्ही जोडलेले ते बँक अकाउंटला लिंक आणि तेच तिथे दिसणे गरजेचं आहे. तेच बँक अकाउंट जे की फार्मर युनिक कार्डला I D card जे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र याला याच्यावरती अपडेट असणं तुमचे गरजेचं आहे, तरच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ आता येत्या ह्या कर्जमाफीच्या पहिल्याच यादीमध्ये भेटू शकतो शेतकरी मित्रांनो. आता प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे, काय असणार आहे, याच्यासाठी पात्र त्यासाठी काय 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 अटी शर्ती याच्यात ठेवण्यात आले ते संपूर्ण काही माहिती आपण इथे जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी कितव्या वर्षीपासून कितव्या वर्षीपर्यंत भेटणार हे जाणून घेऊया. दोन हजार सोळापासून ते दोन हजार अठरा एकोणीस वीसपर्यंत तर जर कधी तुमचं थकीत कर्ज असेल तरी तुम्हाला कर्जमाफी तिथे भेटणार शेतकरी, ते शेतकरी देखील याच्यामध्ये पात्र असणार.
योजनेचे प्रमुख टप्पे काय आहे ते संपूर्ण काही थोडक्यात शासन निर्णय जी आरच्या माध्यमातून जाणून घेऊया. अल्पमुदत पीक कर्ज ज्या शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका किंवा सोसायट्याकडून पीक कर्ज घेतले ते त्यांनाच याचा लाभ इथे मिळणार आहे शेतकरी. याच्या व्यतिरिक्त देखील काही शेतकरी ते देखील आपण बघणार आहोत. मर्यादा काय असणार आहे, दोन लाख रुपयापर्यंतचे हे थकीत पूर्णपणे शेतकऱ्यांचे कर्ज इथे आता पूर्णतः ते माफ केले जाणार आहे. कट ऑफ डेट म्हणजे शेतकरी म्हणून कट ऑफ डेट काय असणार आहे, शासन निर्णयानुसार ठराविक तारखेपर्यंतचे, उदाहरणार्थ तीस सप्टेंबर दोन हजार एकोणवीस किंवा त्यानंतरचे सुधारित निर्णय कर्ज यामध्ये समाविष्ट सर्व काही केले जाणार. ही याची कट ऑफ डेट अशा पद्धतीने सर्व काही असणारे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी सर्वात महत्त्वाचे जे मुद्दे आहे ते इथून पुढे सुरू होणार आहे. पात्रता काय असणार आहे, कशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांचे कर्ज थकीत आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी तीस जूनपूर्वी आपले आधार प्रमाणीकरण पूर्ण केलं आहे अशा शेतकऱ्यांनाच याचे सर्व कर्जमाफीचे पैसे रक्कम त्यांच्या खात्यात जमा होणार आहे, त्यांना त्याचा लाभ शंभर टक्के तिथे मिळणार आहे. प्रोत्साहनपर लाभ, जे शेतकरी नियमितपणे कर्जाची परतफेड करतात त्यांना पन्नास हजार रुपये प्रमाणेच त्यांच्या रुपयापर्यंतचे प्रोत्साहनपर अनुदान त्यांनाही देण्याचा निर्णय शासनाने ते आता सध्या घेतलेला आहे. शेतकरी म्हणून थकीत व्याजही त्यांचं माफ केलं जाणार आहे. तीस जूनपूर्वी कर्ज भरणाऱ्या किंवा योजनेचा समाविष्ट होणाऱ्या शेतकऱ्यांचे व्याज सरकार इथे घेत नसते किंवा ते देखील तिथे माफ करण्यात येणार आहे. चार म्हणजे चौथा मुद्दा म्हणजे कर्जमाफीसाठी आवश्यक कागदपत्रे आणि त्यांच्यासाठी नेमकं अटी काय आहे ते संपूर्ण काही डिटेलमध्ये जाणून घेऊया. शासन निर्णयानुसार सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नसते, याच्यामध्ये बरेच काही अटी आणि निकषही लावण्यात येते. ते निकष कोणते आहे तपशील बघूया. शेतकरी कर्जमाफी मर्यादा काय आहे, जास्तीत जास्त दोन लाखा रुपयापर्यंतचे तुमचे व्याज प्लस कर्ज हे इथे माफ होणार आहे. बँक खाते, शेतकऱ्यांचे कर्ज खाते आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य आहे. शेतकऱ्यांना जसं की सुरुवातीला तुम्हाला मी सांगितलंय की तुमचं फार्मर I D card आणि त्याच्याशी लिंक असलेले डॉक्युमेंट जसे की शेतकऱ्याचे कर्ज खाते आणि आधार कार्ड जे आहे लिंक असणे गरजेचं आहे. ते तुमच्या बँक खात्याशी, ज्या बँकेच्या खात्यातून तुम्ही ज्या बँकेतून तुम्ही कर्ज घेतले त्याच्यासोबत तुमच्या शेतकऱ्याचे आधार कार्ड ते आणि त्या आधार कार्ड आणि इतर हे जे card bank account PAN card आहे हे सर्व काही डॉक्युमेंट त्या खात्याशी लिंक असणं अनिवार्य गरजेचं आहे. लिंक नसेल तर कशा पद्धतीने लिंक करायचे ते देखील आपण पुढे बघणार आहोत. आता नियमित पर परतफेड शेतकऱ्यांचे जे कर्ज असतं, बरेच सारे शेतकऱ्याच्या रिलेटेड देखील कमेंट करत असतात. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा फेडणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचा इथे लाभ आता शेतकऱ्यांना शे शासन ते देणार आहे. अपवाद काय आहे, माजी मंत्री अर्थात जे शेतकरी अपात्र याच्यातून काय असणार, कोणते शेतकरी का कोणते लोक असणार थोडक्यात हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. माजी मंत्री, आमदार, खासदार आणि सरकारी वेतन चतुर्थ श्रेणी वगळून या सर्वांना लाभ इथे मिळत नाही. अर्थात जर कधी तुम्ही एखाद्या सरकारी कामामध्ये तुम्हाला नोकरी असेल तुमच्या घरातील इतर सदस्यांना तर त्यांना याचा कोणताही लाभ भेटणार नाही. आयकर भरणाऱ्या शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार नाही. शेतकरी शेतकरी याच्यातून वगळण्यात येणार. तुमच्या घरातील सदस्य आसपासचा किंवा नातेवाईक आयकर भरत असेल तुमच्याच घरातील तरी देखील तुम्हाला कर्जमाफीचा लाभ तिथे कोणताही मिळणार नाही. याची काळजी घेणं महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो. आता पुढील महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहेत ते देखील थोडक्यात तिथे जाणून घे. आता शेतकरी राज्य शासनानं जे बँकर्स कमिटी स्थापन केली होती, ज्या बँकर्स कमिटीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व बँकांना राज्यातील आता पत्र पाठवण्यात आलेले आहे. त्याच्या माध्यमातून जी काही माहिती माध्यमाच्या माध्यमातून समोर आले, कर्जमाफीची प्रक्रिया स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने असणार. नंबर एक, कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण. आपल्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रावर जाऊन आपले बायोमेट्रिक प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. नंबर दोन, यादीत नाव तपासणी. बँकांद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेल्या पात्र लाभार्थ्यांची यादीत आपले नाव आहे की नाही याची खात्री करून घेणे गरजेचं आहे. नंबर तीन, तक्रार निवारण. जर तुमचे नाव यादीत नसेल तर तालुका पातळीवरील किंवा समितीकडे अर्ज प्रकरण तुम्ही दाखल करून आपले नाव यादीत म्हणजे तक्रार करू शकता आणि त्याच्या माध्यमातून तुमचे नाव यादीत अपात्र असेल तर पात्र तिथे नक्कीच होईल. चौथा मुद्दा म्हणजे रक्कम जमा होणे. आता हा लास्ट मुद्दा आहे आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, रक्कम जमा होणे कर्ज खात्यामध्ये. प्रमाणीकरण यशस्वी झाल्यावर थेट लाभ जे की हस्तांतरण जे की डी बी टीद्वारे रक्कम तुमच्या कर्ज खात्यामध्ये जमा होत असते आणि याच्या माध्यमातूनच तुमची जी पुढील प्रक्रिया कर्जमाफीची ती माफ होण्याची सुरू होत असते. आता जे नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची ही एक महत्त्वाची अशी बातमी आहे. अनेकदा केवळ कर्ज थकवणाऱ्या शेतकऱ्यांना इथे याचा लाभ भेटत असतो, परंतु यावेळेस राज्य शासनाच्या माध्यमातून नियमित कर्ज फेडणाऱ्या प्रामाणिक शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा लाभही शेतकऱ्यांना आता राज्य सरकार देऊ लागले. शेतकऱ्यांना तर ही आनंदाची बातमी, जे इन्सेंटिव्ह जे रेग्युलर शेतकरी प्रमा जे की प्रोत्साहनपर लाभ घेण्यासाठी पात्र नसतात त्या शेतकऱ्यांना आता इथे पात्रता याच्यातून भेटणार आहे शेतकरी मित्रांनो. आता हे तर झालं शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीसाठी पात्र बसण्यासाठी काय काय डॉक्युमेंट्सची गरज पडणार आहे हे सर्व काही आपण याच्यातून जाणून घेतलं. आता महत्त्वाचे मुद्दे म्हणजे हे समोर येत आहे की नेमकं कर्जमाफीचे निर्णय फायनल कधीपर्यंत होणार, तर शेतकरी याला नुकती आता सुरुवात झालेली आहे. पहिल्या यादीमध्ये सव्वीस लाख शेतकरी ते पात्र आता बँकर्स कमिटीच्या माध्यमातून दाखवण्यात आलेले आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी फॉर्म भरू लागले, अर्ज करू लागले आणि जशा पद्धतीने मी सांगितलं तशा पद्धतीने तुम्ही तुमचे फॉर्म देखील तिथे सबमिट करू शकता शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर आता ही प्रोसेस जी शासनाने डिक्लेअर केलेली तारीख आहे जे आहे की तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी, तर एकतीस मार्चपासूनच कर्जमाफीला शेतकऱ्यांना सुरुवात इथे होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता ज्या ज्या शेतकऱ्यांना लाभ भेटायचा त्यांना तर भेटणार, परंतु याच्यामध्ये बऱ्याच काही अटी निकष राज्य शासनाने इथे लागू करणार आहे शेतकऱ्यांना, तर याचाही बॅड फायदा नक्कीच शेतकऱ्यांना इथे होणार. अर्थात जे की याचेही बऱ्याच काही नुकसान शेतकऱ्यांना इथे भोगावं लागणार आहे, कारण की अटी आणि निकषानुसार जर कधी कर्जमाफी घ्यायची म्हटल्यानंतर तर शेतकऱ्यांना बरेच काही प्रॉब्लेमचा सामोरा इथे करावा लागतो. तर शेतकऱ्यांना हेच एक महत्त्वाचा अपडेट कर्जमाफी संदर्भात व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक देखील करू शकता आणि पुढील असलेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील तुम्ही नक्कीच इथे सबस्क्राईब करू शकता. तर मिळूया का नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.